इयत्ता 5वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा आपल्याला सराव संच 6.6 मध्ये आपल्याला क्षेत्रफळ, आयत व चौरस या भौमितिक आकृत्यांचं क्षेत्रफळ हा भाग शिकायचा आहे. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण परिमिती म्हणजे काय हा भाग शिकलेला आहे. परिमिती म्हणजे एखाद्या भौमितिक आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज, याला म्हणतात परिमिती. म्हणजे हा चौरस आहे, तर या चौरसाच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे परिमिती. आणि आता आपल्याला या व्हिडिओमध्ये क्षेत्रफळ म्हणजे काय हा भाग शिकायचा आहे. क्षेत्रफळ म्हणजे एखाद्या भौमितिक आकृतीने व्यापलेली जागा, त्या आकृतीला जी जागा लागत असते व्यापण्यासाठी त्या जागेला म्हणायचं, त्या आकृतीचं क्षेत्रफळ असं म्हणतात. मग ही आकृती आहे, समजा या आकृतीने जी जागा व्यापली, आता या बोर्डावरली जी जागा व्यापलेली आहे या जागा व्यापलेल्या जागेला या भौमितिक आकृतीचं क्षेत्रफळ म्हणतात. या आकृतीने व्यापलेल्या जागेला या भौमितिक आकृतीचं क्षेत्रफळ म्हणतात. अशा प्रकारे क्षेत्रफळ म्हणजे काय हे क्षेत्रफळावर आधारित आपल्याला उदाहरण या व्हिडिओमध्ये शिकायचे आहेत. आयताचं क्षेत्रफळ याचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी, आणि चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे बाजू गुणिले बाजू म्हणजेच बाजूचा वर्ग. हे दोन सूत्र आहेत ते आयताच्या क्षेत्रफळाचं आणि चौरसाच्या क्षेत्रफळाचं. या सूत्रावर आधारित आपल्याला उदाहरणाचा अभ्यास करायचा आहे. तर यामधील पहिलं उदाहरण आहे बेटा, पुढील आकृतीचे क्षेत्रफळ किती. ही आकृती दाखवलेली आहे, ह्या आकृतीचं क्षेत्रफळ किती. या आकृतीमध्ये सर्व चौरस हे 1 चौ सेमीचे आहेत. आता इथं 1 चौरस आहे, 2 चौरस आहे, 3 चौरस आहे, 4 5 6 7 8 9. मग 1 चौ सेमी एका चौरसाचं क्षेत्रफळ आहे म्हणते, एका चौरसाची बाजू आहे म्हणते बेटा, सॉरी. मग 1 2 3 म्हणजे एकूण या मोठ्या चौरसाची वरची बाजू किती झाली, 3 चौ सेमी झाली, आणि उभी बाजू सुद्धा किती झाली, 3. म्हणजेच बाजू गुणिले बाजू हे जे चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे, हे सूत्र आपण या ठिकाणी पहिल्यांदा लिहूयात. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर आहे बाजू गुणिले बाजू, आणि आयताचे क्षेत्रफळ बरोबर आहे लांबी गुणिले रुंदी. हे दोन क्षेत्रफळ अतिशय सोपे आहेत, हे लक्षामध्ये ठेवायचे. आयताचे क्षेत्रफळ सूत्र लांबी गुणिले रुंदी आणि चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र बाजू गुणिले बाजू. म्हणजे या बाजूची लांबी 3 सेंटीमीटर, उभ्या बाजूची लांबी 3 सेंटीमीटर, मग एकूण या चौरसाचे क्षेत्रफळ किती राहील? 3 गुणिले 3 म्हणजेच 9 सेंटीमीटर, 9 चौरस सेंटीमीटर राहील. मग 9 चौरस सेंटीमीटरला आपल्याला या ठिकाणी राईट करायचं आहे. 9 चौरस सेंटीमीटर ह्या चौरसाचे क्षेत्रफळ आहे. अतिशय सोपे उदाहरण आहे, आपल्याला सोडत बसण्याची आवश्यकता नाही. 3 गुणिले 3 किती होतात मग? 9 चौरस सेंटीमीटर, म्हणजेच बाजू गुणिले बाजू या सूत्रामध्ये किंमत ठेवली. दुसरा प्रश्न आहे, लांबी 15 सेमी व रुंदी 8 सेमी असणाऱ्या आयताचं क्षेत्रफळ किती? मग आयताचं क्षेत्रफळ बरोबर आहे किती? सूत्र काय राहील? सूत्र दिलेलं आहे, म्हणून आयताचं क्षेत्रफळ बरोबर आहे. आता काय राहील सूत्र याचं? 15 सेमी लांबी आहे आणि 8 सेमी काय आहे? रुंदी आहे. मग 15 गुणिले 8 म्हणजेच लांबी गुणिले रुंदी या सूत्रामध्ये किंमत ठेवली तर 15 गुणिले 8 होते. 15 8 किती होतात? 15 8 120 चौ, हे कशामध्ये दिलेलं आहे? सेंटीमीटर मध्ये. मग याला म्हणायचं चौ सेमी, 120 चौ सेमी हे या आयताचं काय राहील? क्षेत्रफळ राहील. मग 120 चौ सेमीला राईट करायचं या ठिकाणी, बरोबर करायचं. तिसरा प्रश्न आहे, 10 सेमी बाजू असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ किती होईल? परत तेच चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू. मग 10 सेमी बाजू असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ किती होईल? सूत्र तेच आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आपल्याला माहित आहे, बाजू गुणिले बाजू. मग 10 सेमी बाजू असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ किती होईल? तर 10 गुणिले 10 म्हणजेच किती बेटा? 100 चौ सेमी हे होईल. 10 सेमी बाजू असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ किती होईल? 100 चौरस सेंटीमीटर. मग 100 चौरस सेंटीमीटर ज्या ठिकाणी आहे 100 चौरस सेंटीमीटरला आपल्याला या ठिकाणी राईट करायचं आहे, बरोबर करायचं आहे. चौथा प्रश्न आहे, आता शेजारच्या आकृतीत काही चौरस दाखवले आहेत, त्या आकृतीच्या मोकळ्या भागात त्याच मापाचे आणखी किती चौरस बसतील? आता बघा इथं चौरस दाखवले आहेत या आकृतीमध्ये, त्याच मापाचे, आता याच मापाचे हे किती मापाचे, समजा 1 सेंटीमीटरचा हा चौरसाची बाजू आहे, मग इथं 1 सेंटीमीटरचा एक चौरस आहे, 2 चौरस आहेत, इथं किती आहेत? 1 2 3 4 5, इथे किती आहेत? 5 आहेत. मोकळ्या भागामध्ये हा जो मोकळा भाग आहे, मग या मोकळ्या भागामध्ये इकडे किती चौरस बसले? इथं 3 आणि हे 3 बसलेत, मग एवढेच आपल्याला वर बसतील बेटा. इथं खाली किती आहेत? 6 आहेत, 3 आणि 3 मिळून, मग हे 6 चौरस या ठिकाणी बसतील. म्हणजे 6 चौरस बसल्यानंतर ह्या आकृतीचा मोकळा भाग असा काय होईल? पूर्ण होईल. मग इथं आपल्याला 6 चौरस बसतील, 6 ला राईट करायचं आहे. शेजारील आकृतीचे क्षेत्रफळ किती? आता ही आकृती कशाची आहे हे आपल्याला अगोदर समजून घ्यावं लागते. आकृती बघितल्याबरोबर आपल्याला ते कळते. कसं कळते? या आकृतीमध्ये ज्या खुणा आहेत बेटा, ह्या दोन बाजूंची लांबी समान आहे हे दाखवण्यासाठी इथं हे एक खूण मारली, इथं एक खूण मारली, म्हणजे ह्या समोरासमोरील बाजूंची लांबी कशी आहे? समान आहे. आणि या दोन समोरासमोरील बाजूंची लांबी सुद्धा समान आहे हे दाखवण्यासाठी इथं दोन खुणा मारल्या आणि इथं दोन खुणा मारल्या. म्हणजे ही आकृती कशाची आहे बेटा? ज्या आकृतीमध्ये समोरासमोरील बाजू समान असतात त्या आकृतीला आयत असं म्हणतात, आपण असं शिकलेलं आहे. मग ही आकृती आयताची आहे. मग आयताचं क्षेत्रफळ बरोबर सूत्र आपल्याला माहीतच आहे, काय आहे? लांबी गुणिले रुंदी. म्हणून क्षेत्रफळ बरोबर आहे, या आकृतीचे क्षेत्रफळ बरोबर काय होईल? मग लांबी गुणिले रुंदी म्हणजेच काय होईल? 7 गुणिले 3 बरोबर आहे 7 त्रिक 21 चौरस सेंटीमीटर. 21 चौरस सेंटीमीटर याचं क्षेत्रफळ होईल. मग 21 चौरस सेंटीमीटर या ठिकाणी दोन पर्याय दिले बेटा चुकून आपल्या पुस्तकामध्ये, आपण कोणत्याही पर्यायाला राईट केले तरी जमते. चुकून मी जसे पर्याय दिले तसे जशाला तसे मी पर्याय या ठिकाणी लिहिलेले आहेत. मग 21 चौरस सेंटीमीटर हा पर्याय, दोन्ही पर्याय तिसरा आणि चौथा बरोबर आहे, आपण कोणत्यालाही राईट करू शकता. सहावा प्रश्न आहे, 25 मीटर बाजू असणाऱ्या चौरसाकृती मैदानाचे क्षेत्रफळ किती? पुन्हा तेच चौरसाकृती मैदानाचं क्षेत्रफळ बाजू गुणिले बाजू. मैदानाचं क्षेत्रफळ लिहू वाटल्यास मैदानाचं क्षेत्रफळ बरोबर सूत्रवर लिहिलेलं आहे म्हणून मी सूत्र प्रत्येक उदाहरणामध्ये लिहित नाही बेटा, कारण आपल्याला जागा कमी पडू नये म्हणून सूत्र लिहित नाही. प्रत्येक उदाहरणाचं सूत्र तुम्हाला सोडवताना अगोदर सूत्र लिहायचं असते, सूत्र लिहून नंतर किंमत ठेवायची असते आणि उत्तर काढायचं असते. परंतु या ठिकाणी हे जे दोन सूत्र लिहिले आहेत हे दोन सूत्र वर लिहिलेले आहेत, वर दिलेले आहेत, म्हणून मी परत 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 तेच ते सूत्र लिहित नाही. हे दोन सूत्राच्या आधारे आपण पूर्ण हे गणित सोडवत आहोत, एवढं लक्षामध्ये ठेवा. मग मैदानाचं क्षेत्रफळ बरोबर आहे चौरसाकृती मैदान म्हणल्याबरोबर चौरसाचं क्षेत्रफळ त्या ठिकाणी वापरायचं, आयताकृती मैदान म्हणल्यानंतर आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र वापरायचं. मग चौरसाकृती मैदान सांगितलेलं आहे म्हणजेच बाजू गुणिले बाजू म्हणजेच किती आहे 55 गुणिले 55 आपल्याला करायचं आहे या ठिकाणी.
55 आणि 55चा गुणाकार आपण करूया तिथे. 55 गुणिले 55 याचा गुणाकार 5 5 25 ला 5 हातचे 2, 5 5 25 आणि 2 किती 27, आणि इथं सुद्धा काय येईल 275च येईल. मग यांची बेरीज किती येईल 5 7 आणि 5 12 ला 2, हातचा आला 1, 2 आणि 1 3, 3 7 10 ला 0, हातचा आला 1, 2 आणि 1 3, म्हणजेच किती आलं हे 3025 आलेलं आहे. मग 3025 चौरस मीटर हे याचं उत्तर आहे. आता हे एकक देताना चौरस सेंटीमीटर घ्यायचं का चौरस मीटर घ्यायचं हे कशावरून ठरवायचं बेटा? जे प्रश्नामध्ये एकक दिलेलं आहे, इथं मीटर दिलं तर उत्तरामध्ये काय लिहायचं चौरस मीटर, आणि इथं जर सेंटीमीटर दिलं तर उत्तरामध्ये काय लिहायचं चौरस सेंटीमीटर. चौरस सेंटीमीटर म्हणजे चारही बाजून तेवढं याचं हे एकक असते क्षेत्रफळ लिहिण्याचं, चौरस मीटर किंवा चौरस सेंटीमीटर किंवा मीटरचा वर्ग किंवा सेंटीमीटरचा वर्ग, अशा प्रकारे क्षेत्रफळ लिहिण्याचं एकक असते. जसं आपण लांबी लिहिताना मीटर किंवा सेंटीमीटर वापरतो तसं क्षेत्रफळ लिहिताना चौमी किंवा चौसेमी किंवा मीटर वर्ग अशा प्रकारे आपल्याला एकक वापरावं लागतं, हे आपण लक्षामध्ये ठेवायचं. तर आपण इथे या ठिकाणी 6 प्रश्न सोडवले आहेत. पुढील प्रश्न आपण लगेच बघूयात. तर बेटा सातवा प्रश्न आहे, 136 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ असणाऱ्या आयताची लांबी 17 सेमी तर त्या आयताची रुंदी किती? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी हे सूत्र आपणास माहिती आहे. त्या सूत्रामध्ये क्षेत्रफळ सांगितलेलं आहे आणि लांबी सांगितलेली आहे, तर रुंदी कशी काढायची? त्या सूत्रामध्ये क्षेत्रफळ व लांबीची किंमत ठेवायची व त्या किमतीवरून रुंदीची किंमत काढायची असते. तर आपण सुरुवातीला हे जो सातवा प्रश्न आहे, सातवा प्रश्न या ठिकाणी सोडवत आहोत बेटा. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी हे सूत्र आपणा सर्वांना माहिती आहे, आत्ताच सांगितलेलं आहे. आपण सर्वांनी लक्षामध्ये ठेवावं, याला पाठ ठेवावं, याला पाठ करावं. लांबी गुणिले रुंदी. आता क्षेत्रफळ किती सांगितलेलं आहे बेटा? 136 चौसेमी. मग क्षेत्रफळाच्या खाली क्षेत्रफळाची किंमत लिहून टाकायची 136, आणि लांबी किती सांगितली? 17 सेमी सांगितली, आणि रुंदी काढायची आहे, गुणिले रुंदीला रुंदी लिहून टाका असंच. मग आता एक नियम असते बेटा, बरोबरीच्या चिन्हाच्या अलीकडं आणि पलीकडे एखादी संख्या जात असेल तर या दोन संख्येमध्ये इथं गुणाकार असेल तर त्या गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया होत असते भागाकाराची, तुम्हाला सांगितलेलं आहे.
शिकवलेलं आहे पूर्वीच्या व्हिडिओमध्ये. इथं जर या दोन संख्येची बेरीज असेल तर बरोबरीच्या अलीकडे आल्यानंतर काय होते, याची वजाबाकी होते. इथं वजाबाकी असेल तर बेरीज होते, गुणाकार असेल तर भागाकार होते आणि भागाकार असेल तर गुणाकार होते. म्हणजे जी क्रिया घडत आहे त्या क्रियेच्या विरुद्ध क्रिया बरोबरी चिन्हाच्या अलीकड पलीकड संख्या गेल्यानंतर त्या क्रियेची विरुद्ध क्रिया पलीकड जाऊन घडत असते. मग इथं गुणाकार आहे 17चा आणि रुंदीचा, मग 17 अलीकडे काय होईल, भागाकार होईल. म्हणून 136 भागिले 17 बरोबर आहे रुंदी. मग 17 1 17, 17 2 34, 17 3 51, 17 चौक 68, 17 5 85, 17 6 102, 17 7 119, 17 8 136. मग कितचा भाग चालला बेटा, 8चा भाग चालला. म्हणून रुंदी बरोबर आहे 8 सेमी हे उत्तर आहे, 8 सेमी. तर अशा प्रकारे या ठिकाणी रुंदी किती आलेली आहे, 8 सेमी उत्तर आलेली आहे या उदाहरणामध्ये. मग 8 ला आपल्याला राईट करायचं आहे, 8 सेमीला बरोबर करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे 8वा. 8 मीटर बाजू असणाऱ्या चौरसाकृती फळ्याला काळा रंग देण्यासाठी 1 चौरस मीटरला 25 रुपयाप्रमाणे किती मजुरी द्यावी लागेल? तर आपल्याला 8वा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. 4 मीटर बाजू आहे, मग 4 मीटर बाजू असणाऱ्या चौरसाकृती फळा आहे त्याला रंग द्यायचा. समजा आता असा फळा आहे एखादा, त्या फळ्याला रंग द्यायचा आहे. 1 चौरस मीटरला 25 रुपयाप्रमाणे मजुरी. मग आपल्याला त्या चौरसाचा अगोदर क्षेत्रफळ काढायचं. एका चौरस मीटरची मजुरी 25 रुपये सांगितलेली आहे. मग त्या चौरसाचं क्षेत्रफळ किती चौरस मीटर आहे यावर आधारित त्याला द्यावी लागणारी मजुरी काढायची आहे. मग आता चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर सूत्र आपल्याला माहित आहेच. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू बरोबर बाजू किती आहे बेटा याच्यामध्ये 4 मीटर आहे, म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळ किती झालं मग 4 गुणिले 4 बरोबर 16 चौरस मीटर. मग चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे चौरसाकृती फळ्याचं क्षेत्रफळ किती झालं 16 चौरस मीटर. मग एका चौरस मीटरला 25 रुपये मजुरी आहे, मग 16 चौरस मीटरला किती मजूर लागेल? म्हणून एकूण मजुरी काय करावं लागेल बेटा या ठिकाणी गुणाकार करावा लागेल. कशा कशाचा, 16चा आणि 25चा बरोबर आहे. 25 1 25, 25 2 50, 25 3 75, 25 चौक 100, 25 5 125, 25 सके 150, 150 ला 0 हातचे आले 15. मग 25 1 25, 25 आणि 15 किती होतात, 25 आणि 15 40 होतात, म्हणजेच किती झालं 400 रुपये मजुरी किती झाली मग 400 रुपये झाली या ठिकाणी.
400 रुपये म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. पर्याय क्रमांक 1 ला या ठिकाणी राईट करायचं आहे, बरोबर करायचं आहे. आता नववा प्रश्न, 1 चौरस मीटर भूखंडाची किंमत 600 रुपये असल्यास 16 मीटर लांब व 14 मीटर रुंद अशा आयताकृती भूखंडाची किंमत किती होईल? एका चौरस मीटरची किंमत 600 रुपये आहे. मग त्या 16 मीटर लांब व 14 मीटर रुंद अशा आयताकृती भूखंडाचं अगोदर क्षेत्रफळ काढावं लागते आणि त्या क्षेत्रफळाला आलेल्या किती गुणावं लागते? 600 रुपयाला, कारण एका चौरस मीटरची किंमत 600 रुपये. मग या पूर्ण चौरस मीटरची त्याचं क्षेत्रफळ काढावं आणि त्यानंतर त्याला 600 रुपयांना गुणावं लागणार आहे बेटा. मग 16 मीटर लांब सांगितलं आणि 14 मीटर रुंद सांगितलं आणि आयताकृती म्हणले. मग आयताकृती म्हणल्यानंतर आयताकृती भूखंडाचं क्षेत्रफळ काढायचं, आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र लिहायचं. आयताकृती भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी बरोबर. लांबी किती आहे? 16 मीटर लांब आणि 14 मीटर रुंद, म्हणजे 16 गुणिले 14, 14 5 70, 14 सखी 84, 84 ला 4 हच्चे आले 8, 14 1 14, 14 आणि 8 किती 22, म्हणजे 224 चौमी, 224 चौमी त्याचं काय होईल? क्षेत्रफळ होईल. मग त्या आयताकृती भूखंडाची किंमत, मग किंमत कशी काढायची? 224 चौरस मीटर त्याचं क्षेत्रफळ आहे, एका चौरस मीटरला 600 रुपये किंमत आहे. मग 224 चौरस मीटरची किंमत किती? तर सरळ सरळ आपल्या या ठिकाणी काय करावं लागणार आहे? गुणाकार करावा लागणार आहे. हे आपण भाग समजून घ्यावा. म्हणून भूखंडाची किंमत बरोबर आहे 224 गुणिले 600. मग आता हा गुणाकार करताना काय करायचं बेटा, तुम्हाला सांगितलेलं आहे पूर्वी एका व्हिडिओमध्ये, गुणाकारामध्ये जर शून्य असेल तर हे शून्य काय करायचं, शून्य नाही असं समजून गुणाकार करायचा आणि शेवटी जेवढे शून्य आहेत तेवढे शून्य नंतर उत्तरामध्ये लिहून टाकायचे. मग 6चा गुणाकार करून घेऊ. साइन चौक 24 ला 4 हातचे आले 2, साइन दोन्ही 12, 12 2 14 ला 4, हातचाला 1, साइन दोन्ही 12, 12 आणि 1 किती 13, आणि पुढे किती शून्य आहेत बेटा? 2 शून्य. मग 2 शून्य लिहून टाकले आणि पुढे काय लिहायचं? मग किंमत कशामध्ये असते? रुपयामध्ये असते. मग रुपये म्हणून लिहून टाकायचं. मग किती झाली किंमत ही? एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, म्हणजेच 1,34,400 रुपये किंमत झालेली आहे भूखंडाचं. मग 1,34,400 कोणा ठिकाणी आहे पर्याय? तर पर्याय क्रमांक 2 ला आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आपल्याला बरोबर करायचा आहे.
आता शेवटचा प्रश्न आहे 10वा. एका चौरसाकृती खोलीची बाजू 3 मीटर आहे, त्या खोलीला फरशी बसवण्यासाठी एका चौरस मीटरला 30 रुपये याप्रमाणे किती मजुरी द्यावी लागेल? चौरसाकृती खोलीची बाजू सांगितली 3 मीटर आणि 3 मीटर बाजू सांगितल्यानंतर अगोदर काय करावं होतं, त्या खोलीचं फरशी बसवण्याची काय करायची आहे, मजुरी काढायची आहे. एका चौरस मीटरला मजुरी 30 रुपये आहे. मग काय करायचं, त्या खोलीचं एकूण क्षेत्रफळ काढायचं. क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर आहे तर बाजू गुणिले बाजू हे सूत्र वापरायचं. चौरसाकृती खोलीचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू बरोबर 3 गुणिले 3 बरोबर 9 चौरस मीटर. मग 9 चौरस मीटर त्या खोलीचं काय झालं, क्षेत्रफळ झालं. मग 9 चौरस मीटरला एका मीटरला किती रुपये मजुरी आहे, 30 रुपये मजुरी आहे. मग 9 चौरस मीटरला मजुरी किती, मग म्हणून एकूण मजुरी बरोबर आहे 9 गुणिले 30 बरोबर आहे 9 0 0 9 2 18 9 3 27, 270 रुपये एकूण मजुरी होईल बेटा, 270 रुपये. तर अशा प्रकारचे हे प्रश्न असतात. 270 ला आपण या ठिकाणी राईट करून टाकूयात. अशा प्रकारचे प्रश्न असतात. म्हणजे आपल्याला या प्रश्नामध्ये काय काढायचं आहे, काय दिलेलं आहे, याच्यावरून आपल्याला अगोदर क्षेत्रफळ काढून घ्यायचं आणि त्या क्षेत्रफळाला मजुरी इथं सांगितले तर मजुरीने गुणलं 30 न, इथं किंमत काढायची भूखंडाची, मग त्या भूखंडा आयताकृती भूखंडाचे क्षेत्रफळ काढावं लागते. मग भूखंडाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी गुणिले रुंदी केलं आणि आलेल्या उत्तराला पुन्हा नंतर त्या किमतीनं गुणलेलं आहे. तर अशा प्रकारचे आपण प्रश्न या ठिकाणी 10 प्रश्न सोडवलेले आहेत. उर्वरित 5 प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. तर आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक कमेंट सुद्धा अवश्य करा. धन्यवाद.